नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, महिलांसाठी खुशखबर, आता मिळणार मोफत 3 गॅस सिलेंडर. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. बघा तर मंडळी, राज्यातील महिलांसाठी एक आनंदाची बातमी आहे. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना 2025 अंतर्गत पात्र महिलांना वर्षाला 3 मोफत गॅस सिलेंडर मिळणार आहेत. केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री उज्ज्वला योजना आणि राज्य सरकारच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अंतर्गत या योजनेचा लाभ दिला जाणार आहे. महिलांच्या सक्षमीकरणासाठी ही योजना मोठं पाऊल मानली जात आहे. बघा तर मंडळी, नुकत्याच पार पडलेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात मुख्यमंत्री अजित पवार यांनी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना जाहीर केली होती. या योजनेनुसार 52,16,412 पात्र लाभार्थी महिलांना दरवर्षी 3 मोफत गॅस सिलेंडर मिळतील. योजनेसाठी शिधापत्रिका म्हणजेच रेशन कार्ड असलेल्या एका कुटुंबातील एकाच महिलेला फायदा मिळणार आहे. बघा तर मंडळी, gas जोडणी ही महिलांच्या नावावर असावी. महिला प्रधानमंत्री उज्ज्वला योजना किंवा माझी लाडकी बहीण योजना यासाठी आधीच पात्र असाव्यात. सिलेंडरचे वजन 14.2 किलो असावे. एका कुटुंबातील रेशन कार्डप्रमाणे फक्त एक लाभार्थी पात्र ठरेल. बघा तर मंडळी, योजनेसाठी वेगळा अर्ज करण्याची आवश्यकता नाही. तुम्ही जर आधीच उज्ज्वला योजना किंवा माझी लाडकी बहीण योजनेत नोंदणीकृत असाल तर तुमचं नाव थेट पात्र लाभार्थ्यांच्या यादीत सामील केली जाईल. ही यादी तेल कंपन्यांना दिली जाणार आहे आणि त्यांच्याच माध्यमातून सिलेंडरचे वितरण होईल. बघा तर मंडळी, तेल कंपन्या प्रत्येक लाभार्थ्याला नियमितपणे गॅस सिलेंडर वितरित करतील. ग्राहकांचे आधी बाजारभावाचे gas घेतल्यावर राज्य शासन 530 रुपये प्रति सिलेंडरप्रमाणे सबसिडी लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा करेल. महिन्यात एकच सिलेंडर सबसिडी अंतर्गत येईल. जास्त सिलेंडर घेतल्यास त्यावर सबसिडी लागू होणार नाही. जिल्हानिहाय किमती वेगळ्या असू शकतात, त्यामुळे त्या आधारावर राज्य सरकार तेल कंपन्यांना प्रत्यक्ष खर्च परत करणार आहे. या योजनेत नाव असलेल्या लाभार्थ्यांची यादी तेल कंपन्यांच्या अधिकृत संकेतस्थळावर लवकरच प्रसिद्ध होणार आहे. तसेच योजनेशी संबंधित प्रत्येक आठवड्याची माहिती सरकारकडे पाठवणे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.